नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ज्या दिवशीपासनं 2.5 ते 3 वर्षापासनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या पदाला गळती लागली आणि जो कचरा होता तो निघून गेला, पण त्यावेळेपासनं आजपर्यंत त्या कचऱ्याला असं वाटतं की आम्ही खूप काही मोठं काम केलं, पण तसं नाही आहे. कारण काय आहे की जे 40 गद्दार जे पक्षाला सोडून गेले, पक्षाला धोका केला ज्यांनी, आणि पक्षाला धोका केल्यानंतर त्यांनी मोठे मोठे पदं घेतले, मंत्री झाले, पण त्यांच्या हे लक्षात नाही आलं की आपण लोकांनी कुणामुळे बनलो. आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे हा एका रिक्षेवालापासून, एका प्रभाग प्रमुखापासून, एका जिल्हा प्रमुखापासून आज त्यांनी मंत्र्यासारखे पदं भूषवले आणि करोडो अरबोची प्रॉपर्टी घेतली. त्यानंतर सुद्धा यांचे पोटं भरले नाही. आणि ज्या वेळेला आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेला मरणाच्या याच्यावर, मरणाच्या दारामध्ये उभे होते, त्यावेळेला ह्या गद्दारांनी आपल्या साहेबांना धोका दिला आणि सोडून ते पक्षाला सोडून अशा पद्धतीने चोरासारख्या गुवाहाटीच्या मार्गाने पळून गेले आणि आपल्या पक्षाला धोका दिला. त्यावेळेपासून एक प्रत्येक शिवसैनिकांनी एक लक्षात ठेवलं की नाही, अशा शिवसैनिकांना, चांगल्या शिवसैनिकांनी, खऱ्या शिवसैनिकांनी यांना सबक शिकवला पाहिजे, सगळ्यांनी प्रण घेतलं. पण खरं सांगायचं म्हणजे यांची ती तळमळ उद्धव साहेबांची ती बघून आता खरा शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभाच आहे. आणि जे चोर गेले ते गेले, त्याचा काही फरक नाही पडत. आणि पुन्हा आपला पक्ष तसाच माध्यमातून येतील. आणि त्याच माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छिते, आज पश्चिममध्ये, उत्तरमध्ये आणि मध्यमध्ये मनसेच्या काही महिला आणि भरपूर अशा काही महिला आहेत ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवर, त्या पक्षावर प्रेम आहे, म्हणून त्या महिला आपल्याकडे प्रवेश घेऊन त्यांना आम्ही पदं दिलेले आहेत. आज प्रत्येकांना आम्ही पदं देऊन त्यांना नियुक्ती दिलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि ते समोर कामं करतील अशीच मी इच्छा करते. जय हिंद.